हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आणि खूप इंटरेस्टिंग आहे. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये काय माहिती देणार आहे, जेव्हा घरात आपल्या देवांचा वास असतो तेव्हा आपल्याला संकेत मिळत असतात, तर सकाळी सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर, तर त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. कृपया व्हिडिओ थोडा संपूर्ण बघावा हीच माझ्या यूट्यूब फॅमिलीला विनंती करते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर इथं माझ्या मित्रमैत्रिणींना किंवा माझ्या मित्रमैत्रिणीच व्हिडिओ बघत नाही आहे, तर माझे दादा बी खूप माझे व्हिडिओ आवडीने बघतात आणि ताईपेक्षा दादा माझे कमेंटसुद्धा करतात. तर खरोखर मनापासून त्यांची पुन्हा एकदा खरोखर हृदयातून आभारी आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन बघत असाल त्यांनी कृपया तुम्हाला जर असे माहितीचे किंवा व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. जर आपल्या घरात रोज सकाळी हे संकेत दिसले तर असं समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे. तर हे चिन्ह नेमकं कोणतं आहे, तर मग आज आपण याबद्दलच अगदी थोडक्यात माहिती बघणार आहोत. आपण देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजापाठ आणि उपवास सुद्धा करतात. सकाळ संध्याकाळ अगदी नित्यनेमाने दिवाबत्ती करतात, दररोज देवपूजा करतात. सकाळ संध्याकाळ अगदी दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदान सुद्धा करतात की जेणेकरून देवांचे आशीर्वाद आपल्यावरती राहावे म्हणून आणि त्यांना आयुष्यामध्ये कोणत्याच प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणत असतो की देवाची भक्ती आराधना आणि पूजापाठ केल्याने तो आपल्यावर खूप प्रसन्न होतो आणि आपल्यावर त्यांची कृपा दृष्टी सुद्धा राहते. परंतु आपल्याला कुठे माहीत असतं की तो आपल्याला याबद्दल एक प्रकारचा इशारा देखील करत असतो. तर आज आपण या चिन्हाबद्दल जाणून घेणार आहोत जे आपल्याला सांगतात की देवाचा आशीर्वाद आपल्यावर आहे. तर माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्या घरातच देव वास सुद्धा करत असतो. मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा तो घरात राहतो तेव्हा आपल्याला हे ते नक्कीच जाणवत असतं. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यासाठी उत्सुक किंवा सक्षम सुद्धा असता. बऱ्याच वेळा असे सुद्धा घडते की देव आपल्या घरामध्ये वास करतो, पण आपल्याला काही चुकामुळे आणि आपल्या कर्मामुळे तो परत सुद्धा येतो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करत असतात. असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःला याची जाणीव पण नसते आणि ते स्वतः त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी दररोज देवांची पूजा करते पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव आपल्यावरती क्रोधित झालेला असतो. मग आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची किंवा चिन्हांची सविस्तर माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे की नाही. चला तर मग मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये तीच माहिती सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी. सर्व माहिती मी अगदी सविस्तर सांगणार आहे, तर कृपया व्हिडिओ स्किप करू नका. म्हणजे तुम्हालाही असे संकेत मिळतात का सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये किंवा पूजा करता वेळी किंवा इतर असं म्हणजे दिवसभरात किंवा रात्री तुमच्यासोबत ज्या ज्या गोष्टी घडतात त्या कमेंटमध्ये मला अवश्य सांगा. आज आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही झोपलेले असतात आणि ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला अचानक जाग येतो आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल तर तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात आणि मंत्र उच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे आपल्याला सूचित करत असतात. आता दुसरी गोष्ट अशी आहे की जर का तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्राचा आवाज किंवा घंटीचा आवाज कोणीतरी आपल्याला रामराम असं कोणीतरी नाव ऐकू आलं तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरामध्ये आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह सुद्धा आहे. आता तिसरी गोष्ट, जेव्हा आपण सकाळी आंघोळ करून तयार होतो तेव्हा आपल्याला एक वेगळाच असा वास येतो किंवा स्मेल येतो. म्हणजे हा एक असा सुगंध आहे तो आपल्या घरात कोणालाही सुद्धा जाणवत नाही, फक्त तो आपल्याला जाणवत असतो. हा कोणत्याही प्रकारचा परफ्यूम किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही आपल्याला स्मेल आलेला जाणवत नाही. एक असा वेगळाच आपल्याला अत्तराचा किंवा असा वास आपल्याला येतो.
हा स्मेल तुमच्या मंदिरातून मंदिरातील घरातून येतो. आपण आपल्याला आपल्या घरातील मंदिरात जितके जवळ जातो तितकाच हा सुगंध जास्त वाढत जातो. तर मित्रमैत्रिणींनो किंवा माझ्या ताई दादांनो, हा वास देवी देवतांचा असतो. त्यामुळे आपल्याला कळते की आपल्या घरात देवांचा वास आहे. आता त्याच्या उलट जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येते. पण जेव्हा देव साक्षात वास करत असतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते तेव्हा आपल्याला सुगंध येऊ लागतो, जो की आपले हृदय पूर्णपणे मोहित करते. आता चौथी गोष्ट अशी आहे, जेव्हा आपण पूजेला जातो तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, गाय, मांजर कोणी असेल, कोणताही असेल तो प्राणी किंवा एखादा साधू आपल्याला दारामध्ये येतो आणि हे जर आठवड्यातून वारंवार जर तुमच्यासोबत घडत असेल तर ते पण तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील, याचा असा अर्थ होतो की देव आपल्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. आता समोरची गोष्ट अशी आहे, कारण हे सुद्धा एक आईचेच रूप आहे आणि कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते. किंवा कोणी एखादा भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रगट होत असतो. त्यामुळे आपण यांना कधीही हाकलून द्यायचं नसतं. त्यापेक्षा त्यांना थोडं खाऊ पिऊ घाला आणि त्यांचा मान सन्मान करा व पैसे किंवा इतर तुम्ही काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे जरा, परंतु सर्वात मोठे दान म्हणजे हे की अन्न पाणी आपल्याला द्यायचं आहे. आपल्या दारामध्ये कोणीही व्यक्ती येऊ द्या, आपल्याला कधीच आपल्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. फुल नाही फुलाची पकडी तरी आपल्याला द्यायचं आहे, दरवाजातून तसं कधीच जाऊ द्यायचं नाही. आता पाचवी गोष्ट अशी आहे, जर तुम्हाला रात्री झोपताना सतत स्वप्न पडत असतील तर तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसले असतील तर याचा असा अर्थ होतो की आपल्याला देवांचे आशीर्वाद मिळणार आहे. बऱ्याचदा असं घडतं की आपण एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जातो, पण ते घेताना आपल्या मनात त्याबद्दल काही शंकासुद्धा निर्माण होत असतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे, मग तो श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सगळीकडे आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले तर हे देवांच्या कृपेचेच लक्षण आहे. देव आपल्यावर प्रसन्न होतो, त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो.
तो आपल्या प्रत्येक परिस्थितीत आनंदी असतो. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. तो अलगदपणे म्हणजे सहजपणे प्रत्येक संकटावर मात सुद्धा करत असतो. आता सहावी गोष्ट अशी आहे, घुबड पाहणे. घुबड पाहणे सुद्धा शुभ असते. आता हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे. घुबड हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. त्यामुळे कुठेही घुबड दिसले तर ते पण खूप शुभ संकेत आहे मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी माता लवकरच आपल्या घरी येणार आहे. समोरचा चिन्ह असं आहे किंवा नियम 7 नंबरचा, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये अचानकपणे बदल होऊ लागतात. जिथे जिथे लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. आता समोरची गोष्ट अशी आहे की धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडत असते. जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि म्हणून मी सांगत असते की नेहमी आपल्या घरामध्ये स्वच्छता आपल्याला करायचीच आहे. एकदम आपलं घर असं टिपटॉप ठेवायचं, असं स्वच्छ ठेवायचं. आबाळ्या गबाळ्यासारखं कुठेही भांडे कुठेही कपडे असे लोंबून द्यायचे नाही. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू देखील देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो. असं म्हणतात की सकाळी कुठे जात असताना घराबाहेर कुणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. आपण आता एखाद्या गावाला चाललो किंवा कुठे बाहेर चाललो तेव्हा आपल्याला एखादी स्त्री किंवा माता आपल्याला घर झाडताना दिसते तर ते खूप शुभ संकेत मानले जातं. आता समोरची गोष्ट अशी आहे, शंखांचा आवाज शुभ चिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असं मानलं जातं की सकाळी उठल्यावर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी माता लक्ष्मीचे आगमन दर्शवते.
समोरची गोष्ट अशी आहे, सलग 2 ते 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन म्हणजे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. हे देव तुमच्या सर्व संकटाचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. आता समोरची गोष्ट, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. समोरची गोष्ट अशी आहे, जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे देखील सांगते देव तुमच्यावर दयाळू आहे. त्या माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे देखील सांगते देव तुमच्यावर दयाळू आहे. त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा. समोरची गोष्ट अशी आहे, पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर ते स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेला दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे सर्व दुःखांचे दिवस लवकरच निघून जातील. तर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30 दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तर ते देखील देवांचे लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तो देव तुझ्या भक्तीने प्रसन्न होतो असं त्यांचं संकेत आहे. आता समोरची गोष्ट अशी आहे, जी व्यक्ती रात्री 3:20 अचानक उठते त्यामुळे याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. ज्याला खूप काही सांगायचे आहे की तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे व्हाल त्याचबरोबर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो, म्हणजे नक्कीच स्वीकार करतो. आता समोरची गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही ते पाणी प्यायला तर तुमच्या नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते एक केवळ भगवंतांच्या कृपेनेच शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही. चांगले आरोग्य असलेल्यावर देवांचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांशी स्वतःला भाग्यवान समजावे. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर तेही देखील केवळ ईश्वराच्या कृपेनेच शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्येच जाते. एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवांची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. त्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते. त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवांचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, त्यांना प्रत्येक प्रसंगाला अगदी सामान्यपणे पद्धतीने कसे सामोरे जावे लागते, अशा लोकांवर भगवंतांचा हात असतो तरच हे शक्य होते. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो, अशा लोकांवर खरोखर भगवंताचा हात असतोच. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब परिवाराला मनातून श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.